आपल्या गळ्यात कांद्याची माळ घालत प्रत्येक शेतकरी बांधवाने ऐकावं असं भाषण डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलंय. पाहूयात ते नेमकं काय म्हणतायत.
तर शिवजन्मभूमीत आंदोलन होतं आणि या शिवजन्मभूमीतल्या आंदोलनाची दखल हे महाराष्ट्रानं घेतली, दिल्लीनं सुद्धा घेतली आणि आता घाईघाईनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घाईघाईनी ट्विट केलंय का दोन लाख मेट्रिक टन सगळ्या माध्यमांना माझ्या शेतकरी बांधवांचं काय म्हणणं आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला आणि सरकारला पोचू द्या. देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय दोन लाख मेट्रिक साडे चोवीसशे रुपयांनी खरेदी करणार. आपल्याला मंजूर आहे? आपल्याला मंजूर आहे? आपल्याला मंजूर आहे? माननीय देवेंद्रजी फडणवीस आपल्याला हा प्रश्न विचारू इच्छितो की गेले तीन चार वर्ष माझा कांदा उत्पादक शेतकरी आक्रोश करत असताना तेव्हा का नाही खरेदी करायला आलात? आणि त्यामुळे आता जर खरेदी करायची असेल तर किमान चार हजार रुपयांनी खरेदी केली तर आणि तरच ही खरेदी आम्हाला मान्य आहे. कारण केंद्र सरकारनं हा जो चाळीस टक्के निर्यात शुल्क लागण्याचा तुघलकी निर्णय घेतलाय याचा निषेध आपण शिवजन्मभूमीत करतोय. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लावू दे, त्याच छत्रपतींच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या मुळावर हे केंद्र सरकार उठले. म्हणजे फक्त कांद्याचा प्रश्न नाही, जेव्हा दुधाचे भाव चांगले होते तेव्हा केंद्र सरकारने सांगितलं दूध पावडर आयात करणार, दुधाचे भाव पडले, पडले का नाही? जेव्हा सोयाबीनला चांगला भाव होता तेव्हा पोल्ट्री उद्योगाचं भलं करण्यासाठी सोयाबीन आयात केली, सोयाबीनचे भाव पाडले का नाही? कापूस आज सुद्धा पन्नास टक्के कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या घरात पडू नये, कारण कापूस लॉबीचं भलं करण्यासाठी केंद्र सरकारने कापसाचे भाव पाडले का नाही? टोमॅटोला जेव्हा चार पैसे मिळायला लागले.